तर जो विचार त्यांनी सांगितला तो विचार आपण खऱ्या अर्थाने घेऊन जातो आहोत का, हा प्रत्येकाने विचार करण्याची गोष्ट आहे. या ठिकाणी मला वाटतं सगळ्या समाजाचीच मंडळी आहे, त्या समाजाची मंडळी असतील आणि स्कॉलरशिप देण्याचा हा कार्यक्रम, आर्थिक मदत स्कॉलर्सला. स्कॉलर हा फार महत्वाचा असतो. स्कॉलर म्हणजे विद्वान. विद्वत्ता खूप आहे, आर्थिक परिस्थिती जेमतेम आहे, त्या विद्वत्तेला मदत केली पाहिजे पुढे जाण्याकरता. अशा प्रकारची कन्सेप्ट या कार्यक्रमाच्या पाठीमागे आहे. स्कॉलर्स, एकाने असं म्हटलंय, मोहम्मदनी म्हटलंय 6व्या शतकामध्ये की "The ink of scholar is most important than the blood of martyr" असं म्हटलंय. हुतात्म्याच्या रक्तापेक्षा स्कॉलरची त्या शब्दाची शाई जास्त महत्वाची आहे. तुमचे काही पाल्य स्कॉलर आहेत, विद्वान आहेत, पुढे जाऊ शकत नाही आणि म्हणून त्यांना पुढे जाण्याकरता मदत मिळावी अशा प्रकारचा हा कार्यक्रम चाकोते साहेब आणि शिवराज खेडकर यांनी पुढे होऊन घेतलेला आहे. हे सामाजिक काम तर आहेच, पण हे पुण्याचंही काम आहे असं मला वाटतं. म्हणून या कामामध्ये जेवढं म्हणून आपल्याला पुण्य मिळेल, परमेश्वर आपल्याला पुण्य देवो, दीर्घ आयुष्य देवो, चांगलं आयुष्य द्यावं, अशा प्रकारचं सामाजिक कार्य, यापेक्षा मोठे सामाजिक कार्य करण्याची शक्ती आपल्याला द्यावं, अशा प्रकारची मी सुरुवातीला विनंती करतो, प्रार्थना करतो. चाकोते साहेब समाजाचे अध्यक्ष आहेत. सामाजिक ऐक्य कसं निर्माण होईल याच्याकडे प्रामुख्याने चाकोते साहेब एकट्यालाच मी असं म्हणत नाही, आम्ही सगळे त्याच्यामध्ये आहोत, आम्ही सगळे सहकारी आहोत. आपण सर्व मिळून ऐक्य कसं निर्माण होईल हे बघण्याची जास्त आवश्यकता आहे. आज समाजामध्ये वेगवेगळ्या संघटना आहेत, वेगवेगळे कार्यक्रम करतात, अनेकांनी अनेक कार्यक्रम करावे. कोणी वधूवरांचे कार्यक्रम करताय, कोणी काय करताय, कोणी काय करताय. मोस्ट ऑफ म्हणजे बरेच कार्यक्रम वधूवराचेच होतात.
अनेक ठिकाणी होतात, चांगली गोष्ट आहे, ते व्हावं. पण या सगळ्यांच्या मध्ये कोऑर्डिनेशन असावं आणि हे कोऑर्डिनेशन निर्माण करण्याचे काम समाजामध्ये जे धुरंधर आहे, जे सिनियर्स आहे, महत्वाचे व्यक्ती आहे, व्यक्तिमत्व आहे, त्यांनी हे करावं. आपली सर्वांची त्यांना साथ राहावी अशा प्रकारची माझी भावना आहे. मी लातूरमध्ये 1970ला आलो. शिवराज पाटील साहेब 65-66ला आले, त्यांनी मला लातूरला 70ला घेऊन, त्यांच्यामुळे मी इथं आलो. त्या महाविद्यालयामध्ये त्यांच्यामुळेच आलो. त्या महाविद्यालयात मी हे महाविद्यालय 98ला सोडलं. फार मोठा वैभव होता लातूरचा त्यावेळेस. चाकोते साहेब, काही नावं सांगतो उदाहरणार्थ आपल्याला. इथं तमानप्पा उगे होते, इथं बसलिंगप्पा भरडे होते, वेगवेगळ्या पक्षात होते. हा पक्षाचा कार्यक्रम नाही. प्रभुप्पा निगुडगे होते, नाव ऐकले असतील तुम्ही. सुत्रप्पा इंडे होते, बसवराप्पा इंडे होते, ते मिशीला पिळे देणारे. मल्लिकार्जुनप्पा बिडवे होते, त्यांच्या सोबतीला चिचकोटे साहेब होते, गिरवळकर साहेब होते. ही जी सगळी मंडळी होती ही लातूर शहराला कमांड करणारे लोक होते. Commanding, they were commanding, they were not demanding, command करणारे लोक. मी सोलापूरचे उदाहरण सांगू शकतो. चाकोते साहेब या ठिकाणी आहे. चाकोते साहेबांचे वडील बाबुराव चाकोते साहेब एक घराणा होता. बाबुराव चाकोते साहेब जोपर्यंत सोलापूरला होते तोपर्यंत त्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कोणाची हिंमत नव्हती कोण झाले. जोपर्यंत ते होते तोपर्यंत ते अध्यक्षच होते. काळजे साहेब होते, शिवदारे साहेब होते, भारत होते. मी मुद्दाम दोन शहराचं उदाहरण समोर ठेवतो. हे कमांड करणारे लोक होते सगळे. आज काय परिस्थिती आहे? आज कमांड ह्या शब्दाचं रूपांतर डिमांड मध्ये झालेलं आहे. आम्ही डिमांडिंग पोझिशन मध्ये आलो. हे कशाकरता झालेलं आहे? आत्मचिंतन करण्याची आवश्यकता आहे. आणि जे महत्वाचे व्यक्ती आहेत समाजामध्ये, या ठिकाणी या व्यासपीठावर टाकळीकर साहेब आहेत, चाकोते साहेब आहेत, शिवराज आपण सर्वांनी त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं पाहिजे. परंतु ही परिस्थिती, ही पोझिशन, ही वैभवाची पोझिशन पुन्हा निर्माण होण्यासाठी आपण काही करणार आहोत की नाही हा प्रश्न आहे. शिवराज पाटील साहेबांनी 12 निवडणुका लढवल्या. कोणी 8 म्हणताय, कोणी 7 म्हणताय. मी सुरुवातीपासून त्यांच्यासोबत आहे. अर्चनाताई जितक्या सोबत आहे त्याच्यापेक्षा अधिकपणे मी जास्त सोबत आहे. शैलेश पाटलांच्या पेक्षा सुद्धा जास्त काळ मी शिवराज पाटलांच्या सोबत राहिलो, लहानपणापासून, सिन्स चाइल्डहुड. 12 निवडणुका लढवल्या. त्यांच्या नावाचं एवढं महत्व होतं, मी सांगतो आपल्याला. शिवराज पाटील हे नाव हे ऑक्सिजन होतं. ऑक्सिजन कमी झाल्यानंतर काय होतं? डॉक्टर सांगू शकतात. ऑक्सिजन कमी झाल्यानंतर काय होतं? जीव गुदमरून जातो. Is the power of oxygen. हे नाव म्हणजे ऑक्सिजन होतं. त्यांच्या नावामुळे कुणाला तुमच्याकडे बोट दाखवायची हिंमत राहिली नाही. कोणी बोट दाखवू शकतो. अशा प्रकारची परिस्थिती शिवराज पाटील साहेबांनी या मतदारसंघामध्ये निर्माण केली. हे वैभव होतं आपलं सर्वांचं. मी समाजाचंच म्हणत नाही, लातूर जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं वैभव होतं. हे असंच आपण निर्माण करू शकणार आहोत का नाही हे मला माहिती नाही, परंतु त्या दिशेने जरी वाटचाल करायचा आपण प्रयत्न केला तरी सुद्धा आपलं जीवन सार्थक होईल, अशा प्रकारची मी माझी प्रामाणिक मला या ठिकाणी बोलतो. हे कॉलेज आहे, कॉलेज प्रिमायसेस आहे. अनेक विद्यार्थी शिक्षण घेत असतात. मी या महाविद्यालयामध्ये प्रोफेसर असताना मी इतर ठिकाणी सुद्धा कॉन्ट्रीब्युटरी लेक्चर द्यायला जातो. College of education, B.Ed colleges, M.Ed कॉलेजेसमध्ये. आणि आपण शिक्षण कशा करता घेतो? Why for we are taking education, अशा प्रकारचे व्याख्यान देतो. मी ज्यावेळेस हे असं व्याख्यान देत होतो त्यावेळेस मला कळलं नव्हतं की खरं शिक्षण कशा करता घेतो. Why for we take education? आम्ही सांगत होतो त्यावेळेस एज्युकेशन फॉर नॉलेज, ज्ञानाकरता शिकू. कोणी म्हणत होतं education for bread and butter, भाकरी मिळवण्याकरता शिकलं पाहिजे. महात्मा गांधी सांगायचे एज्युकेशन फॉर कॅरेक्टर, कॅरेक्टरनं पोट भरत नाही परंतु कॅरेक्टर अत्यंत महत्वाचं आहे. कोणी काय सांगायचं, कोणी काय सांगायचं.
त्यावेळेस मला हे कळलं नाही, परंतु ते शिकवायचं सोडल्याच्या नंतर आता मला असं लक्षात येऊ लागलंय की शिक्षण कशाकरता घेतलं पाहिजे आपण. शिक्षण हे शहाणा होण्याकरता घेतलं पाहिजे. We take education not for knowledge but wiseness. शहाणं व्हायला पाहिजे शिक्षणामुळे. मग मी असं एक ठिकाणी म्हणालो की education for common sense. Education कशाला घेतलं पाहिजे? एज्युकेशन कॉमन सेन्ससाठी घेतलं पाहिजे. कॉमन सेन्स काय असतंय? कॉमन सेन्स असं असतंय की डोक्यामध्ये बुद्धी आणि अक्कल असे दोन पॉईंट असतात. बुद्धी आणि अक्कल हे दोन बिंदू असतात, त्याला जोडणारे जे तार असते त्याला कॉमन सेन्स म्हणतात, मास्टर सेंटिमेंट. सभेमध्ये काय बोलावं, काय बोलू नये, किती बोलावं, कुठं थांबावं हे तुला कळलं पाहिजे. हे कॉमन सेन्स. मला थोड्याफार प्रमाणात आहे म्हणून मी अधिक बोलणार नाही. पण माझी गंमत कशी आहे की मी प्रोफेसर होतो 40 वर्ष, 40 years, 50 पत्रकार आहे 1972 पासून आणि आता वकील आहे. वकिलाने किती बोललाय तर पाहिजे, काय नाही बोललाय, आपल्या शिका पडले तर सांगू शकतात. मग या सगळ्याची बेरीज करून मी बोलणार नाही. माझ्या सांगण्याचा उद्देश असा, मी एक छोटीशी गोष्ट सांगतो आपल्याला आणि मी भाषण थांबवतो. एका गावामध्ये दोन मित्र होते. खेडेगावामध्ये दोन मित्र होते. दोन्ही पहिल्या वर्गापासून शिकत होते. एकाची परिस्थिती साधारण होती, एकाची परिस्थिती चांगली होती. त्या गावामध्ये चौथीपर्यंत शाळा होती. गरिबी परिस्थितीचा मुलगा चौथीपर्यंत शिकला आणि आपल्या शेतात काम करायला. दुसऱ्या मुलाची परिस्थिती चांगली होती, त्याने शिकलं, तिथे चौथीपर्यंत शिक्षण घेतलं, तालुक्याला गेल्यानंतर, जिल्ह्याला गेल्यानंतर, प्रांताच्या राजधानीला गेल्यानंतर परदेशात गेला, विलायतेला गेला. त्यावेळेस परदेशाला जायचं म्हणजे विलायत. बालमित्र भेटला की जुन्या आठवणींना उजाळा मिळत असतो. ते दोन मित्र भेटले, संध्याकाळी गप्पा मारत बसले. तो म्हणा, किती आता 20 वर्षापर्यंत खूप शिकला, मला तू मोठमोठे पुस्तक वाचला, मी खूप छोटा न शिकलेला मुलगा म्हणून मोठे मोठे पुस्तक वाचला. जुन्या गप्पा मारत मारत ते म्हणाला, आता आपण थोडीशी गंमत करू.
मी एक तुला प्रश्न विचारतो, त्याचं मला उत्तर दे. तुला जर उत्तर नाही आलं तर तू मला 100 रुपये दे म्हणून. 100 रुपये कसे? 50-50च्या दोन नोटा दे. 100 रुपयाची एक नोट नाही, 50-50च्या दोन नोटा. नंतर तू मला प्रश्न विचार, मला नाही आलं तर मी 50 रुपये देतो. माझी परिस्थिती साधारण आहे, गरीब आहे. तू श्रीमंत आहे म्हणून तू 100 रुपये, मी गरीब आहे म्हणून 50. तो म्हणाला ऑल राईट. म्हणजे हा कमी शिकलेल्या माणसाने, न शिकलेले, त्याला प्रश्न विचारला. त्याला म्हणाला, अशा एका प्राण्याचं तू नाव मला सांग जो जमिनीवरही राहतो, पाण्यातही राहतो आणि आकाशातही उडतो. असा कोणता प्राणी सांग. आता शिकलेला खूप होता, देशात परदेशात शिकलेला, सगळे पुस्तक आणायला लागला, कुठे उत्तर सापडत नव्हतं. दोन ठिकाणचे सापडू लागले, तीन ठिकाणचे सापडत नव्हते. 10 वाजले, 10:30 वाजले, 11 वाजले. हा म्हणाला मला काय याचं उत्तर जमत नाही, पण ठरल्याप्रमाणे हे 50-50च्या दोन नोटा घे म्हणून त्याला हातामध्ये दिल्या. त्याने ठेवल्या वरच्याच खिशामध्ये 50-50च्या दोन नोटा. आता म्हणला हा तर तू मला प्रश्न विचार म्हणलं त्या शिकलेल्याला. मग त्यांनी काय केलं, तो शिकलेलाच होता. त्याने म्हणलं आता हे तूच सांग ना म्हणलं या प्रश्नाचं उत्तर. जमिनीवर राहतो, आकाशात उडतो, पाण्यात राहतो, तू सांग. ह्याने एका क्षणामध्ये सांगितलं. एका क्षणामध्ये, एका क्षणामध्ये काय सांगितलं ह्याने, ह्याचं उत्तर मला येत नाही म्हणलं. ह्याचं उत्तर मला येत नाही एका क्षणात. 11:30 12 वाजले होते, उशीर झाला होता खूप, झोपायला जायची वेळ झाली होती. मग ठरल्याप्रमाणे त्याने काय केलं, वर ठेवले ते दोन नोटा 50-50, एक नोट काढली त्याने दिली, रामराम करून घरी निघून गेला. हा कमी शिकलेला होता, तो जास्त शिकलेला होता. 50 रुपये खिशात ठेवून निघून गेला. शहाणा कोण? हा प्रश्नही मी विचारायची गरज नाही, आपण सांगायची सुद्धा गरज नाही. हे जे वाईजनेस आहे याच्यासाठी शिकलं पाहिजे. समाजामध्ये अनेक लोक विद्वान असतात, हुशार असतात, त्यांना माहित असतंय कोणाला मदत करायची कोणाला मदत करायची माहित असते, काय करायचं काय नाही हे माहीत असेल. म्हणून अशा सर्व समाजांना एकत्र ठेवण्याच्यासाठी आपण शक्ती खर्च करावी. दाखवते साहेब, आपण ज्यावेळेस म्हणाल त्यावेळेस रात्री आपण हाक मारली तरी आम्ही तुमच्या हाकेला ओरडून तुमच्या सोबत यायला तयार आहोत. परंतु या समाजाचं जे वैभव पूर्वी होतं, हे वैभव निर्माण करण्यासाठी आपण अशा प्रकारचं मी या ठिकाणी या सभेच्या संबंधाने थोडीशी संधी उपलब्ध मला झाली असं म्हणा, या संधी साधून अशा प्रकारचं आवाहन मी आपल्या सर्वांना करतो आणि थांबतो. धन्यवाद.